आज आपण ज्वारीच्या लाह्यांचा चिवडा बनवलेला आहे. याची संपूर्ण रेसिपी तुम्ही स्किप न करता पाहून घ्या आणि तुम्हाला रेसिपी आवडल्यास आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवीन रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. चला तर आपण पाहून घेऊया लाह्यांचा चिवडा बनवण्याची रेसिपी काय आहे ते. नमस्कार, आज आपण ज्वारीच्या लाह्यांचा चिवडा बनवणार आहोत. जेव्हा आपल्या नागपंचमीला आपण लाह्या बनवतो आणि त्या नंतर उरतात, तर त्या उरलेल्या लाह्यांचं काय करायचं, तर अशा प्रकारे आपण चिवडा बनवणार आहोत, जो की तुम्ही 3 महिन्यांपर्यंत आरामात खाऊ शकता. चला तर आपण पाहून घेऊया चिवडा कसा बनवायचा तो. तुम्हाला जर घरच्या घरी अशा लाह्या बनवायच्या असेल तर ह्याची लिंक जी आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही ती डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन ही लिंक पाहून घ्या आणि अशा प्रकारे घरच्या घरी लाह्या तयार करा. सर्वप्रथम बघा, एक कढई घेतलेली आहे मी, त्याच्यामध्ये 4 पळी तेल ओतलेलं आहे. याच्यामध्ये आपण अगोदर शेंगदाणे तळून घेणार आहोत. शेंगदाणे चांगले तुम्हाला कसे आवडतात, म्हणजे कोणत्या रंगाचे, अगदी काळपट आवडतात की अगदी फिकट, त्याप्रमाणे तुम्ही शेंगदाणे जे आहेत तळून घ्या. तर खोबऱ्याचे काप आहेत बारीक उभे चिरलेले ते टाकत आहे. 3 हिरवी मिरची आहे ती टाकत आहे. हे सगळं आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. ही 50 ग्रॅम चणा डाळ आहे किंवा तुम्ही याला भातची डाळही बोलू शकता, ती पण आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायची आहे. कढीपत्ता घालत आहे. पटकन बनतो आपला चिवडा आणि 3 महिने आरामात टिकतो, काही होत नाही आणि ज्वारीचा असल्यामुळे पौष्टिकही आहे खूप. थोडीशी मोहरी घालत आहे, थोडेसे जिरे, पुन्हा तेलासोबत हे परतून घ्यायचं आहे. ज्वारीच्या लाह्या खूप पौष्टिक असतात आपल्या शरीरासाठी, त्याने वजनही आपलं वाढत नाही आणि त्याच्यामध्ये खूप सारे प्रोटीन विटामिन असतात, त्याच्यामुळे तुम्ही नेहमी बनवत जा. नागपंचमी निमित्तच नाही, असंही कधीही बनवत जा महिन्यातून एकदा तरी असं खाण्यासाठी. हळद घालत आहे छोटा चमचा, हिंग अर्धा चमचा, 1 चमचा लाल मिरची पावडर, तिखट तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता, अर्धा चमचा धना पावडर, मीठ चवीनुसार. हे तेलामध्ये आपल्याला छान असं सगळं परतून घ्यायचं आहे, सगळे मसाले आपण टाकलेले. त्यात थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकत आहे, तिला पण परतून घेणार आहोत. लाह्या बनवल्यानंतर बघा शेवटी आपली ज्वारी उरते थोडी, ती पण याच्यामध्ये टाकून घेत आहे. आता हे आपल्या लाह्या ज्या आहेत त्या सगळ्या याच्यामध्ये टाकून घेणार आहोत आपण. आता हे सगळं आपण व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. खूप छान बनतो हा चिवडा, बघा तुम्ही, खूप चवदार लागतो, एकदम मस्त लागतो आणि हा 3 महिने असाच मस्त राहतो, कुरकुरीत छान लागतो. हे सगळे जिन्नस तेलामध्ये व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचे आहे, जेणेकरून सगळा मसाला जो आहे आपला एक एक लाह्याला लागला पाहिजे, एकही लाही आपली पांढरी राहता कामा नये.
हे पहा, आपल्या लाह्यांचा चिवडा तयार आहे. पहा किती सुंदर दिसत आहे आणि चवीला पण तेवढाच छान लागतो. या ठिकाणी तुम्हाला हवा असल्यास तुम्ही लिंबूही पिळू शकता. मी नाही पिळलेलं, पण तुम्हाला हवा असल्यास तुम्ही याच्यावर लिंबू पिळून अजून परतून घेऊ शकता किंवा तुम्ही खाता वेळेस लिंबू पिळलं तरी पण चालेल. खूप छान लागतं, अजून चव वाढते ह्या चिवड्याची. आपला चिवडा तयार आहे. चला तर आपण त्याला ताटामध्ये काढून घेऊयात. हे पहा, आपला ज्वारीच्या लाह्यांचा चिवडा तयार आहे. हा थंड झाला, हवाबंद डब्यात भरून ठेवा, काही होत नाही. 3 महिन्यापर्यंत खूप छान राहतो आणि चवदारही लागतो. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. लाह्या कशा बनवायच्या याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तुम्ही ती पाहून घ्या. Thank you, धन्यवाद.